श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये नारायण गावात राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्तताई सौ अंकिता पाटील या स्वामीभक्त ताईंचा अत्यंत अद्भुत हम गया नाही जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा सुंदर अनुभव सांगणार आहे. ताई म्हणतात, श्री स्वामी समर्थ महाराजांचे असंख्य अनुभव तुम्ही ऐकले असतील, महाराजांचे साक्षात्कार तुम्ही तुमच्या डोळ्यांनी पाहिले असतील, मात्र माझ्या आयुष्यात माझं संपूर्ण आयुष्य बदलवणारा जो अनुभव स्वामींनी मला दिला, ज्यामुळे माझ्या आयुष्यात जणू काही मला पुनर्जन्मच मिळाला, आज तोच अनुभव मी सगळ्या स्वामी भक्तांना सांगणार आहे. खरं तर लहानपणापासूनच मी स्वामींची भक्त. माझे आई बाबा, माझा दादा, माझी मावशी आणि माझे चुलते, आम्ही सगळे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेतले. स्वामींच्या कृपेने आमचं घर अगदी गोकुळासारखं नांदत होतं. घरात कुठल्याही गोष्टीची कमतरता नव्हती. सुख, समाधान, आनंद, ऐश्वर सगळं काही होतं. मात्र एकाच गोष्टीचं दुःख हे सगळ्यांना जास्त होतं. माझ्या लग्नानंतर 10 वर्ष झाली, मात्र तरीही मला अपत्य सुख नव्हतं. असंख्य डॉक्टर केले, बाबा बुवा सगळं काही केलं, व्रत वैकल्य सगळं काही करून झालं, मात्र तरीही माझ्या नशिबात बाळाचं सुख नाही. त्या एका गोष्टीमुळे माझ्या घरचे, माझ्या माहेरचे, सासरचे सगळेच नेहमी दुःखी असायचे. कारण माझे पतीसुद्धा एकटेच, त्यांनासुद्धा बहीण भाऊ नाही. त्यामुळे सासूला नेहमी वाटायचं की माझ्या बाळाला कुणी सोबती नाही तर त्याला एखादा मुलगा हा असावा. त्यांची खूप इच्छा होती आणि मलासुद्धा मातृत्वाचं सुख हवं होतं. खूप डॉक्टर केले, सगळं काही केलं, मात्र कुठेच अनुभव येईना. माझ्या मावशीने सांगितलं की तुझी आणि तुझ्या नवऱ्याची जी पत्रिका आहे ती ब्राह्मणांना दाखवून घेऊ आणि मग ते काय म्हणतात, एखादी पूजा असेल तर तीसुद्धा करून घेऊ.
जेव्हा आमच्या दोघांच्याही पत्रिका आमच्याच जवळ असणाऱ्या एका जोशी काकांना म्हणजे ब्राह्मणांना आम्ही दाखवल्या, तेव्हा त्यांनी स्पष्ट सांगितले की पत्रिकेमध्ये अपत्य योग नाही, तुमच्या दोघांच्याही पत्रिकेमध्ये सेम आहे, त्यामुळे तुम्हाला बाळाचं सुख मिळणार नाही. तुम्ही कितीही पूजापाठ केले, कितीही पूजा घातल्या तरी त्याचा काहीही अनुभव तुम्हाला येणार नाही. ताई म्हणतात, जोशी काकांचे शब्द ऐकले आणि माझ्या डोळ्यातून घळाघळा पाणी येऊ लागले. तेव्हा काकांनीच मला समजावले की काही गोष्टी विधिलिखित असतात ज्या आपण बदलवू शकत नाही. बऱ्याच केसेस मी बघितलेल्या आहेत, मी स्वतः असंख्य भक्तांना बघत आहे. जसं कुंडलीत दिलेलं असतं बऱ्यापैकी तसंच होतं. जरी चुकून माकून अपत्ययोग आला, बाळ झालं तरी ते जास्त काळ टिकत नाही, असं स्पष्ट त्यांनी सांगितल्यानंतर एका क्षणाला माझं मनच हरवून गेलं. घरी आल्यानंतर 2 दिवसाने आम्ही घरच्यांना जे काही होतं ते सत्य सांगितलं. अगदी काही दिवस निघून गेले. मनाची समजूत घातली. माझी स्वामी सेवा सुरूच होती. असंख्य पारायणं झाली होती, असंख्य सेवा मी करत होती. स्वामींकडे एकच विनवणी होती की स्वामी, मला बाळ पाहिजे. पण जसं जोशी काकांनी मला माझं भाकीत सांगितलं तसं मी स्वामींनाही सांगितलं, स्वामी, माझ्या नशिबात जे सुख नाही ते मी तुमच्याकडे मागत होते. वाटलं होतं तुम्ही नशिबापेक्षा जास्त देता, अशक्यही शक्य करता, पण शेवटी माझ्या नशिबात जे नव्हतं ते नाहीच ना. थोडीशी स्वामींवरती नाराज झाले आणि मग त्याच्यानंतर पुन्हा जी सेवा होती ती सुरूच होती. 1 ते 1.5 महिना निघून गेला आणि तुम्हाला सांगते, अचानक माझ्या पतीच्या स्वप्नात स्वामी आले. पहाटेचं ते स्वप्न होतं आणि स्वामींनी आम्हाला अक्कलकोटला बोलावलं होतं. ते स्वप्न पडलं आणि माझ्या पतीच्या मनात आलं की आपण अक्कलकोटला जायचं. इतक्या दिवसांपासून मी हट्ट धरला, मात्र ते ऐकत नव्हते. पण त्या दिवशी त्यांनी स्वतःहून सांगितलं आणि आम्ही अक्कलकोटला निघालो. आम्ही अक्कलकोटला पोहोचलो, स्वामींचं छान दर्शन झालं. त्यानंतर तिथेच असणाऱ्या वटवृक्ष मंदिराच्या बाजूला आम्ही छान निवांत बसलो. खरं तर नेहमी जेव्हाही अक्कलकोटमध्ये जातो तेव्हा प्रचंड गर्दी, पण यावेळेस मात्र गर्दीच नव्हती. त्यामुळे थोडंसं अजून छान वाटलं, कारण दर्शन छान झालं. आम्ही तिथे बसलेलं असतानाच एक 40-45 वर्षांच्या काकू माझ्या जवळ आल्या आणि त्यांनी मला सांगितलं, जरा मंदिराच्या गाभाऱ्यात येतेस का? मी म्हटलं, कशासाठी? तेव्हा त्यांनी मला सांगितलं, माझा नवस आहे, मला 5 सवासीन स्त्रियांच्या ओट्या भरायच्या आहेत. 4 जणींच्या भरल्या, 5वी तुझी भरायची आहे. त्यांनी मला सांगितलं. मलासुद्धा आनंद झाला, कारण अक्कलकोटमध्ये मंदिरात साक्षात आपली कोणीतरी ओटी भरते.
मग मी मंदिराच्या गाभाऱ्यात आले. थोडंसं विशेषसुद्धा वाटत होतं, कारण त्या भागात असंख्य महिला होत्या. मात्र तरीही त्या काकूंनी मला बाहेरून बोलावून घेतलं आणि माझी ओटी भरली. तो ओटीचा मान मला मिळाला आणि मग त्यानंतर आम्ही परतीचा प्रवास सुरू केला. आम्ही घरी आलो. तुम्हाला सांगते, घरी आल्यानंतर त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पुन्हा माझ्या पतीला स्वप्न पडलं. आता यावेळी स्वप्नात साक्षात माझ्या पतीच्या हातात एक बाळ होतं. सकाळीच त्यांनी उठून मला सांगितलं, अगं मला असं स्वप्न पडले, स्वामींनी माझ्या हातात बाळ दिले. ताई म्हणतात, मी त्यांना म्हटलं, अहो असं काही नसतं, कधी कधी अशी स्वप्न पडतात, आपण विचार करतो म्हणून ते होतं, आता ती गोष्ट डोक्यातून काढून टाका. पण दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी सलग 7 दिवस माझ्या पतीला ते एकच स्वप्न पडत होतं, ज्या स्वप्नात सतत स्वामी त्यांच्या हातामध्ये ते बाळ देत होते. ताई म्हणतात, ते रोज मला ते स्वप्न सांगायचे, पण आम्हीच त्याचा अतिविचार करतोय असे आम्हाला राहून राहून वाटायचे, त्यामुळे ते स्वप्न पडत असेल, आम्ही दुर्लक्ष केलं. त्यानंतर काही दिवस निघून गेले आणि एके दिवशी माझा बीपी अचानक अत्यंत लो झाला. मला काहीच सुचेना, सतत चक्कर येऊ लागली. माझ्या पतीने मला हॉस्पिटलमध्ये नेलं. जेव्हा हॉस्पिटलमध्ये आम्ही गेलो आणि जेव्हा डॉक्टरांनी मला चेक केलं तेव्हा त्यांनी सांगितलं की तुमची पत्नी गरोदर आहे. खरं तर 10 वर्ष आम्ही इतके इलाज केले. जेव्हा आम्ही सगळी आशाच सोडून दिली तेव्हा स्वामींनी 7 वेळा स्वप्नात तो दृष्टांत दिला आणि साक्षात तेव्हा मी गरोदर राहिली. ताई म्हणतात की ती आनंदाची बातमी अक्षरशः 2 दिवस माझ्या डोळ्यातलं पाणी थांबत नव्हतं. स्वामींनी चमत्कार घडवला हे आम्हाला कळत होतं. माझ्या घरात, नातेवाईकांमध्ये सगळेच लोक अत्यंत खुश होते. मग आम्ही पुन्हा जोशी काकांकडे गेलो आणि त्यांना हे सांगितलं. त्यांनी सांगितलं, तुमची शक्ती, तुमची भक्ती खूप मोठी आहे म्हणून हा योग आलेला आहे, पण पुढे सुद्धा सगळं चांगलं व्हावं हीच सदिच्छा. कारण त्यांनी स्पष्ट सांगितलेलं, जरी अपत्ययोग आला तरी पण ते अपत्य जास्त टिकत नाही, कारण ते नशिबातच नाही. मग 9 महिने झाले आणि गुरुवारच्याच दिवशी मला जोरजोराने कळा येऊ लागल्या. गावातल्याच सरकारी हॉस्पिटलमध्ये आम्ही गेलो आणि अगदी अर्ध्याच तासात माझी डिलिव्हरी झाली आणि शेवटी मला पुत्ररत्न प्राप्त झाला. माझ्या सासूबाईंची इच्छा पूर्ण झाली. अगदी गुरुवारच्याच दिवशी माझा मुलगा आमच्या घरात, आमच्या कुटुंब, आमच्या आयुष्यात आल्याने अत्यंत अत्यानंद होता. आता सगळं सुखाचं, आनंदाचं, सगळं काही छान सुरू असताना जवळपास 4 वर्ष उलटली आणि त्या 4 वर्षानंतर पुन्हा दुःखाचा डोंगर कोसळला.
4 वर्षानंतर कळालं की माझ्या एवढ्याशा चिमुकल्या बाळाला कर्करोग झालेला आहे. काय करावे काहीच कळेना, काहीच सुचेना, कुठलाच मार्ग दिसेना. जोशी काकांचे शब्द आठवत होते. पुन्हा स्वामींवरती खूप रागावली. स्वामी, जे सुख तुम्हाला माझ्या पदरात घालायचंच नव्हतं त्याची आशा तरी का दाखवली? मी काय करू आता म्हणून स्वामींसमोर मी रोज रडायचे. माझ्या मुलाची ट्रीटमेंट सुरू होती. डॉक्टरांनी सुद्धा जगण्याची शक्यता अत्यंत कमी दिली होती. जवळपास 6 महिने निघून गेले आणि त्याच्यानंतर माझ्या मुलाची थेरपी प्रक्रिया सुरू झाली. डॉक्टरांनी सांगितलेले, याला एकूण 3 थेरपी देणार आहोत, त्यापैकी एक जरी सक्सेस झाली तरी आपण पुढची ट्रीटमेंट करू, पण 4 वर्षाच्या बाळाला ते झेपणार नाही, तरीही आपण प्रयत्न करू. ताई म्हणतात, त्यावेळेस पुन्हा एकदा अक्कलकोटला जाण्याचा योग आला आणि आम्ही आमच्या बाळाला घेऊन अक्कलकोटला गेलो. स्वामींचं दर्शन झालं. पुन्हा त्या वटवृक्ष जे झाड आहे त्याच्याखाली आम्ही तिघेही बसलो, स्वामींचं स्मरण करत होतो आणि स्मरण करत असतानाच मोरपखांचा गुच्छा असणारे, अल्ला अकबर म्हणणारे एक मुसलमान बाबा आमच्या समोर उभे राहिले. मोरपंखांचा तो गुच्छा त्यांनी माझ्या मुलाच्या डोक्यावर ठेवला आणि त्याला आशीर्वाद दिले. एका हातामध्ये कमंडळू होतं आणि त्यामध्ये धुपाचा सुगंध येत होता, ज्यामध्ये धूप पेटलेलं होतं आणि त्याचा धूर सगळीकडे दरवळत होता. तिथे खरं तर असंख्य लोकं बसली होती. तिथे असंख्य लोकं स्वामींचं दर्शन घेत होती. ते बाबा खरं तर प्रत्येक भक्ताजवळ जाऊ शकत होते, प्रत्येकाला आशीर्वाद देऊ शकत होते. कितीतरी लहान बाळं होती, पण ते कुठेच गेले नाही. त्यांनी आशीर्वाद माझ्या बाळालाच दिला. ते डोक्यावरती फक्त माझ्या बाळाच्याच ठेवलं आणि आम्ही हे बघत होतो. अगदी त्यांना काही विचारण्याच्या आतच ते तिथून एका क्षणात निघून गेले. पण तो काहीतरी चमत्कार, साक्षात्कार असावा असे त्यावेळेस माझ्या मनाला कळून चुकले. मग आम्ही घरी आलो. त्याच्यानंतर माझ्या मुलाच्या थेरपी सुरू झाल्या. जिथे एकही थेरपी सक्सेस होऊ शकत नाही असे डॉक्टरांनी स्वतः सांगितले, तिथे 3च्या 3ही थेरप्या माझ्या मुलावर सक्सेस झाल्या. त्या 6 महिन्यानंतर डॉक्टर जे जे प्रयत्न करायचे त्या प्रत्येक प्रयत्नाला माझा मुलगा रिस्पॉन्स करत होता. आणि शेवटी जवळपास 1.5 वर्ष ट्रीटमेंट केल्यानंतर माझा मुलगा कर्करोगातून बाहेर आला. ताई म्हणतात, हा खूप मोठा योग होता. जे माझ्या नशीबात नव्हतं ते मला स्वामींनी दिलं. ज्या दिवशी माझ्या मुलाचे रिपोर्ट आले की कर्करोग नष्ट झालेला आहे. तुम्हाला सांगते, त्या दिवशी पहाटे माझ्या पतीच्या स्वप्नात ते जसेच्या तसे बाबा दिसले. तोच हातात असणारा मोरपंखांच्या पिसाऱ्यांचा गुच्छा, तेच कमंडळू आणि तेच दृश्य माझ्या पतीने मला सांगितले सुद्धा. आणि तेव्हा मला आठवले की अक्कलकोटमध्ये ते बाबा म्हणजे साक्षात स्वामीच होते, जे माझ्या बाळाला वाचवण्यासाठी, त्याला आशीर्वाद देण्यासाठी अवतरले होते. शिवाय जेव्हा मी त्या मंदिरात गेले होते, तिथे ज्या ताईंनी, काकूंनी माझी ओटी भरली होती, तो सुद्धा स्वामींचा दृष्टांत होता. जशी माझी ओटी भरली तशी मी गरोदर राहिली आणि त्याच्यानंतर जसे ते बाबा अक्कलकोटमध्ये भेटले तसे माझ्या मुलावर आलेले, आमच्यावर आलेले संकट टळून गेले. खरंच स्वामींची ही कृपा अफाट आहे, स्वामींची लीला अगाध आहे. स्वामींमुळे आज आम्ही आहोत, स्वामींमुळे हे सुख आमच्या आयुष्यात आहे. स्पष्ट आमच्या कुंडलीमध्ये अपत्य योग नव्हता, आमचं आयुष्य हरलं होतं, संपलं होतं, पण स्वामींमुळे आमचं आयुष्य आम्हाला परत मिळालं. आत्ता माझा मुलगा 10 वर्षांचा आहे, अत्यंत हुशार आहे आणि तो सुद्धा स्वामींचा भक्त आहे. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, किती अद्भुत अनुभव, अंगावर रोमांच उभे करणारा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि तुमचेही काही असे अनुभव असतील तर आपल्या चॅनलवरती शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.